नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची. रूप आईचं लाखात छान, नाकात नथनी मुखात पान. रूप आईचं लाखात छान, नाकात नथनी हो मुखात पान. हासरी लाजरी दिसते साजरी, हासरी लाजरी दिसते साजरी, खानही रत्नाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची. चैत्र पुनवेची चांदणी रात, भक्ताच्या मळ्यात ओ खेळती पोत. चैत्र पुनवेची चांदणी रात, भक्ताच्या मळ्यात हो खेळती पोत. गाई गुणा गुणा पायी रुना जुना, गाई गुणा गुणा पायी रुना जुना, साद येते पैजनाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची.
वाऱ्यावानी धावे भक्तांचा थवा, लाख दुःखाची देती ती दवा. वाऱ्यावानी धावे ओ भक्तांचा थवा, लाख दुःखाची देती ती दवा. धरी छाया हीच आदि माया, धरी छाया हीच आदि माया, माता माऊली दिनाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची, हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची, अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची, हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची, हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची, हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची.